पुण्यातील भुसारी कॉलनी स्थित कोथरूड पत्रकार संघ कार्यालयास क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजीव कसबे यांनी सदिच्छा भेट दिली. कोथरूड पत्रकार संघाचे अध्यक्ष दीपक पाटील तसेच सदस्य मोहित शिंदे आणि विशाल सातपुते यांनी कसबे यांचे श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. याप्रसंगी नवचेतना युवा मंचचे अध्यक्ष जयवंत दहिभाते आणि पदाधिकारी, कोथरूड परिसरातील पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. शेतकऱ्यांपुढील सध्या असलेल्या अडचणी आणि समस्या, कृषी कायदे, शेतमालाला हमीभाव यांच्यासह शेतकऱ्यांसंबंधित विविध प्रश्नांवर यावेळी सखोल चर्चा करण्यात आली. माध्यमांनी शेतकऱ्यांच्या समस्या, प्रश्न, अडचणी यांना वाचा फोडून त्या सर्वांपर्यंत पोहोचवाव्यात, असे भावनिक आवाहन राजीव कसबे यांनी यावेळी केले.
मी राजीव केशवराव कसबे, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करतोय. क्रांतिकारी शेतकरी संघटना ही माननीय रविकांतजी तुपकर साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये काम करते. खरं तर शेती, माती आणि संस्कृती या विषयावरती काम करणारं खूप मोठं संघटन महाराष्ट्रामध्ये काम करत आहे आणि आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर संघटन बांधणीसाठी माझा दौरा चालू चालू आहे. माझे मित्र पुण्यातले सन्माननीय जयवंतजी दहिभाते साहेब, दत्तात्रय दहिभाते साहेब आणि मित्र परिवाराच्या वतीनं आज त्यांनी मला विनंती केली होती, सगळा ग्रुप डिस्कस करूया आणि ब्रेकफास्टसाठी आमच्याकडे या आणि छोटेखानी एक मीटिंग करण्याचं आयोजन त्यांनी केलं होतं आणि त्या अनुषंगानं सन्माननीय पाटील साहेबाच्या त्यांच्या कार्यालयाला एक सदिच्छा भेट द्यावी म्हणून मी या ठिकाणी आलेलो. खरं पाहिलं तर शेतीचे प्रश्न अनेक आहेत आणि हे शेतीचे प्रश्न आजच्या तारखेमध्ये साधारणपणे विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष उचलायला तयार नाही, किंबहुना शेतकऱ्याच्या प्रश्नाला पूर्णपणे बगल दिलेली आहे आणि डोळेझाक केलेली आहे. तर ही प्रश्न घेऊन आपल्याला महाराष्ट्रामध्ये एक भरभक्कम अशा पद्धतीचं संघटन उभा करणं हा आमची प्रायोरिटी, प्राथमिकता आहे आणि त्या अनुषंगानं आज इथल्या सगळ्या टीमसोबत बोलून मला खूप बरं वाटलं आणि भविष्यात रविकांत तुपकरांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये खूप मोठं संघटन उभा करू, शेती, माती आणि संस्कृतीला कटिबद्ध राहू आणि भविष्यात जी विखुरलेली माणसं आहेत, विखुरलेल्या संस्था आहेत, विखुरलेल्या संघटना आहेत, त्यांना एकत्रित करून शेतकऱ्यांच्या पोराला हाक देऊ आणि आपण पुन्हा एकदा नव्यानं सन्माननीय स्वर्गीय शरद जोशी साहेबांच्या नेतृत्वाखालचं त्यांचं जे शेतकरी चळवळीचं वैभव होतं ते वैभव पुन्हा प्राप्त करण्यासाठी, शेतीच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी, शे शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या लढ्यासाठी, त्याच पद्धतीनं मागच्या खरीपाचा आणि गळी आपलं रब्बीचा जो पीक विमा प्रलंबित आहे शासनाकडं तो मिळवण्याच्यासाठी सर्वव्यापी असा लढा उभा करणं हा उद्देश घेऊन आम्ही काम करतोय. तर त्या अनुषंगानं आपल्या सगळ्यांसोबत भेटून खूप आनंद वाटला आणि त्या अनुषंगानं भविष्यात या शेतकऱ्यांच्या पोराला एकत्रित करून पुन्हा एकदा नव्यानं, नव्या ताकदीनं, नव्या क्षमतेनं ही क्रांतिकारी शेतकरी संघटनेचं मोठं वटवृक्ष या भागात काम करतोय. साधारणपणे तीस एक जिल्ह्यातली आता बांधणी अंतिम टप्प्यात आहे. आगामी का काळामध्ये पुन्हा शेतकऱ्यांच्या पोरांना, कार्यकर्त्यांना त्यांच्या पंखात बळ देणं ही आमची प्रायोरिटी आहे.
पश्चिम महाराष्ट्र आणि पुण्यामधून आमच्या ग्रुपचे अध्यक्ष सर्वे सर्वा श्री जयवंत दैवाते, मुंडे साहेब, पाटील साहेब आणि ग्रुपच्या वतीने तुम्हाला आम्ही सांगतो की तुमच्या संघटनेसाठी जेवढं काम आम्हाला करता येईल तेवढं आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करून काम करून शेतकऱ्यांच्या चळवळीमध्ये उभं राहायचं, पूर्ण ताकदीने उभं राहायचं आपण पूर्ण प्रयत्न करू आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यायचा, शेतकरी आत्महत्या थांबवायच्या आणि शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न राहिलेले आहेत ते सगळे प्रश्न मार्गी लावायचं आणि सरकारच्या डोक्यावर बसून कामं करून घ्यायची, यासाठी जे काही प्रयत्न आहेत ते सर्व आपण करू आणि नव्याने शेतकरी संघटनेसोबत काम करायचं सामर्थ्य आपण मिळवू. येस, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी संघटना.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.